हॅलो फ्रेंड्स, कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल का, ज्यामध्ये आमच्या दोघींच्या बेडरूम साफ झाल्या, म्हणजे साफ केल्या आणि कॉटमध्ये खूप सारा पसारा असल्यामुळे कपाट वगैरे आवरायला काही वेळच भेटला नाही, कारण की खूप त्यामध्येच खूप टाइम निघून गेला.
हॅलो फ्रेंड्स. हो,
कारण की सामान पण एवढं होतं का जे काढणं वगैरे घड्या करून ठेवणं, माणसाच्या याच्यामध्ये पण खूप कपडे होते आणि जे भांड्याचे छोटे छोटे हे होते नाही का, पातेले वगैरे, ते सुद्धा तसेच होते.
पातेले वगैरे
मग ते काढले, व्यवस्थित ठेवले.
घासायचे राहिलेत तसे, अजून भांडे तर राहिलेच सगळे.
हां, किचन राहिले. पहिले आपण कसं धुळीचं वगैरे साफ केलं तर मग किचन आवरायला सोपं होऊन जातं, त्यामुळे मग आम्ही पहिले ते स्वच्छ करतो आणि त्यानंतर किचन काढतो.
हो, आणि सगळंच एकाच दिवसात नाही होऊ शकत, कारण की बेडरूमचा तो पसारा तिथल्या तिथंच असतो, असं बाहेर आणू शकत नाही, तिथल्या तिथंच झाडून पुसून घ्यावं लागतं, त्यामुळे तर जास्त वेळ लागतो.
हो
आम्हाला वाटलं नाही एवढं, 11 वाजेपासून लागलो तर आम्ही तर 4 वाजले होते आम्हाला बरोबर.
हो, 4 वाजता आम्ही डायरेक्ट म्हणजे आरामच करत होतो, एक खूप वेळ लागला.
हां, हो, 4ला सगळं आवरलं होतं. आता फक्त राहिले आहेत ते कपाटं. आता कपाटामध्ये आम्ही साड्या, आमचे ड्रेस कसे मॅनेज करतो ते सुद्धा आम्ही तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे साड्या कशा ठेवल्या पाहिजेत. तर चला मग आता आमच्याकडे सेम सेम साड्या पण आहेत बऱ्यापैकी, त्यासुद्धा दाखवतो.
हां,
मी मुलांना पण घेऊन आलो, मध्येच घरी पाहुणे आले होते त्यामुळे राहून गेलं आणि आम्हाला उशीर सुद्धा झालाय. तर बऱ्यापैकी ज्या आमच्याकडे सेम साड्या आहेत दोघींकडे त्या आम्ही काढल्या आहेत दाखवायला. तर सगळ्यात अगोदर आता कोणती दाखवावं, ही दाखवते. नको, रेड पासून सुरुवात करते. हे बघा, ह्या दोघींच्या, आता ताईचा हा मोरपंखी कलर आहे आणि माझा रेड कलर आहे. आम्ही दोघींनी सेम घेतल्या होत्या या साड्या. तुम्ही बघू शकता की लेस सुद्धा सेम आहे. माझी उलटीकडे झाली, हे बघा, ही एक सेम आणि त्यानंतर ही ताईची सेम. या ज्या साड्या आहेत दोघींकडे आमच्याकडे सेम आहेत. आणि ह्या साड्या आम्ही दिवाळीला, म्हणजे आमच्या आईने जे पैसे दिले होते ना, हा हा, तर
लोन येऊन घेतले होत्या, हां माहेरून घेतल्या होत्या, त्याच्या घेतल्या होत्या. आणि कमेंट सुद्धा आली मला का ज्या ताई साडी कुठून घेतली, तर ही साडी आम्ही लोन येऊन घेतली होती.
हो
आणि त्यानंतर हे बघा, ही एक साडी, ह्या पण साडी आमच्या दोघीकडे सेम आहे. मानसी, तुम्ही तर मागच्या व्हिडिओमध्ये बघितले असेल, ह्या सुद्धा सेम सेम साड्या आहे आणि आम्ही नक्कीच घालू, माहिती का. मी याच्यावरती खूप छान ब्लाऊज शिवला आणि मानसीला पण माझ्यासारखं शिवायचं तिच्यावरती.
हो, या साड्या भैयाने घेतलेल्या आम्हाला मागच्या दिवाळीला.
हा, दिवाळीला घेतलेल्या आहे. आणि ह्या ज्या साड्या आहेत मानसीच्या आईने घेतल्या होत्या, मला आणि आईला घेतल्या होत्या, पण मानसीला साडीची खूप आवड आहे, घालत तर कधी नाहीये, तर तिने आईच्या सुद्धा साडी तिला घेऊन टाकली.
हो
ही मानसीची साडी, ही माझी साडी.
हो, हा,
त्यानंतर मेन म्हणजे काठपदरमध्ये साडी, तेव्हा खूप फॅशन निघाली होती ह्या साड्यांची बघा, म्हणजे काठपदरमधली साडी का जेव्हा माझं नवीन लग्न झालं तेव्हा घेतल्या होत्या. त्या मानसीला मला सेम आहे, मानसीचा हा कलर आहे आणि माझा हा कलर, म्हणजे मला पर्पल कलर आहे, असा डार्क हा कलर आहे बघा.
जांभळा आणि हा हा
आणि माझा हा मानसीने घातली होती व्हिडिओमध्ये, तुम्ही बघितली पण असेल.
हो, तनुजाच्या एंगेजमेंटला.
ह्या सुद्धा साड्या आम्ही एखाद दिवशी सेम सेम घालू नक्कीच.
हो, मला खूप आवडते ही साडी घालायला, खूप छान वाटतं घातल्यावर.
हा, खूप छान वाटतात त्या साड्या. आणि एका दिवाला जे आम्ही घेतल्या होत्या बघा, हे आमच्या सासरीच घेतल्या होत्या हाफ नेट मधल्या.
हो, हां, हो,
माझं वरती नेट होतं आणि मानसीचं खाली होतं, सेम होतं. माझा मरून हे सॉरी वाईन कलर होता आणि मानसीचा मरून कलर आहे.
वाईन कलर, मरून कलर होता.
ह्या सुद्धा सेम सेम साड्या आहेत आमच्या दोघींच्या.
हो,
अशा आम्ही बऱ्यापैकी घेतल्या होत्या. आणि त्यानंतर ही सुद्धा साडी बघा, ही सुद्धा मानसीने घातलेली आहे व्हिडिओला.
हो, ही मी वणीला जाताना घातलेली साडी आहे.
मानसीने पदराकून घडी केली म्हणून थोडंसं हे वाटतंय आणि माझा पदरमध्ये गेलेला आहे ह्या साडीचा.
हो हो.
हा ही माझी. आणि पण आता असं वाटतं उगाच सेम सेम घेतल्या.
हा,
<laughs> जेव्हा साडी घालत नाही ठेवलेली असती ना, असं वाटते बापरे तेव्हा दुसरी घेतली असती तर बरं झालं असतं.
पण खरं आहे म्हणतो आम्ही, पण आता खरं वेगवेगळ्या येणार आहे.
तेच ना.
म्हणजे मागच्या दिवाळीला घेतल्या पण होत्या आम्ही वेगवेगळ्या.
हो, आणि बटरफ्लायची पण बघा आमच्या दोघींकडे पण सेम आहे.
सेम आहे.
हे बघा
खूप साड्या सेम आहे आमच्याकडे बऱ्यापैकी.
हा बऱ्यापैकी आहे.
हा, अजून आहे पण ते सापडणार नाही आता खूप, म्हणजे साड्या पण भरपूर झाल्यात त्यामुळे.
मानसीचा हा कलर घेतला. हो, खूप साड्या आम्हाला अशा सेम सेम साड्या.
हा,
आणि ही एक याच्यावरती घातल्यानंतर खूप सुंदर वाटते बटरफ्लाय.
खूप छान आहे.
आणि दिवेचे वगैरे वेळेस नक्कीच घालू. आणि अशा खूप आहेत, पण आम्ही ज्या मेन मेन साड्या आहेत ना त्याच घातल्या होत्या.
हा, ज्या बऱ्यापैकी खूप सेम आहेत.
हा हे बघा, ही सुद्धा सेम आहे, फक्त कलर वेगळा आहे आणि याची थोडी डिझाईन वेगळी, नाही तर कपडा वगैरे सेम आहे.
कलर वेगळे, डिझाईन वेगळे, सेम आहे.
हो, ह्या अशा साड्या होत्या.
बघा ताईने किती पसारा घालून ठेवला अजून.
हा, म्हणजे साड्या दाखवायला तू लावल्या का ताई, साड्या दाखव म्हणे आपण आपल्या फ्रेंड्सला.
या सगळ्या साड्या तुम्हाला दाखवायला.
आणि आता म्हणती का ताईने बघा किती पसारा घालून ठेवला. वा वा.
हा ना, आता या सगळ्या
दादा अभ्यास कर चल.
दादाचं सगळं लक्ष आमच्याकडे अभ्यासवर.
हा, काही नाही, त्याचं नॉर्मल आहे, अभ्यास झाला होता, त्याला येत होती झोप, पण तो म्हटला मला एक पेज पूर्ण करायचं, त्यामुळे तो करतोय.
आणि हो, आणि आता ह्या ज्या साड्या आहेत आता आम्ही त्या किटमध्ये ठेवणार आहे. तर सगळ्यात अगोदर तर ताई दाखवतील, म्हणजे आता पहिले घड्या करायच्या ह्या साड्या आणि त्यानंतर किटमध्ये ठेवायच्या. बऱ्यापैकी आम्ही किटमध्येच ठेवतो आणि म्हणजे किट जेवढ्या अवेलेबल तेवढ्या किटमध्ये ठेवतो आणि बाकीच्या अशाच ठेवून देतो.
कसं किटमध्ये ठेवल्या ना तर साड्या छान राहतात, व्यवस्थित बसतात, हे नाही होत.
हा, छान राहतात. नाही, काढताना त्रास होतो फक्त.
फक्त काढताना थोडा त्रास होतो. म्हणजे जी माझी मोठी किट आहे, तुझी सिंगल सिंगल आहे म्हणून त्याला काही नाही, पटकन ओढली का काढली का घडी करून ठेवून द्यायची.
हा, सिंगल सिंगल. हा हो, पण त्या पण खूप कमी राहिल्या आता लग्नापासूनच्या किट्स. आता किती दिवस जाणार त्या पण.
हो
आता छान आम्ही मस्त 12-12 याचा किटचा सेट घेऊ, मस्त साड्या ठेवायला पण खूप छान छान आहे.
हो, खूप छान भेटतो.
हा, तर चला मग आता आम्ही सगळ्या साड्यांच्या घड्या करून घेतोय.
पहा साड्या एवढ्या बसल्या बघा, खूप साऱ्या साड्या बसलेल्या आहेत. आणि ह्या इकडल्या साईडना त्याची चेन लावून ठेवलं मी.
मग एवढं पॅक केलं का?
नाही का मग व्यवस्थित बसतात ना, मस्त.
हा,
याला बंद सुद्धा आहे.
चालल्या गावाला हळूहळू, नाहीतर जायचं तुटून.
एवढ्या साड्या कुठे न्यायच्या आधी
बघा किती साड्या.
खूप बसल्या याच्यामध्ये साड्या.
हा,
आता हे किटाच ठेवून द्यायचं, साईडनं त्या साड्या ठेवायच्या. मी तोपर्यंत ठेवते, मानसी मानसीच्या घड्या करते तोपर्यंत.
जमतं जमत. हो हो.
आता मेन काम म्हणजे सगळ्यात मोठं काम म्हणजे किचन असतं, कारण किचनचे छोटे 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 भांडे असतात त्यामुळे.
किचन. हो
आणि हॉल तर आमचं स्वच्छच आहे, फक्त झाडू वगैरे जाळ काढायचं, सोफा झटकायचा, ते हॉलचं होऊन जायचं.
हो हो. जा किचन.
राहिलं किचन. किचन झाल्यावर आमचं पूर्ण दसरा आणि देव, सगळ्यात शेवटी देवाचं मग कागद वगैरे लावणं ते देवाच्या तिकडं.
हा हो.
हां,
तर कसं वाटलं तुम्हाला आम्ही मॅनेज केलेलं कपाट? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
तुम्ही सुद्धा आवडत असाल हे सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.
हो.